नरेंद्र मोदी विचार मंच, आंतरराष्ट्रीय संत बौद्धिक विचार मंच यांच्या वतीने आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या संगमवाडी या ठिकाणी असलेल्या समाधीस पुष्पहार अर्पण करून पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विष्णू सकट यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय अध्यक्ष स्वामी सुदेशानंद महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रीय संघटक महामंत्री श्री स्वामी बालकानंद गिरी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये माननीय श्री यमराज भाऊ खरात यांची पुणे शहर अध्यक्षपदी सर्वानुमते जल्लोषपूर्ण वातावरणात निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचे सन्मान करण्यात आले. उपस्थितांना आंतरराष्ट्रीय अध्यक्ष यांनी मार्गदर्शन केले. नरेंद्र मोदी विचार मंच, आंतरराष्ट्रीय संत बौद्धिक विचार मंच महाराष्ट्रात कशा प्रकारे काम करेल याची विष्णू सकट यांनी सविस्तर माहिती दिली. तसेच एकनिष्ठेने हिंदू धर्मामध्ये भारताला हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी, गोमातेला राष्ट्रमाता घोषित करण्यासाठी मी काम करेल असे शहराध्यक्ष यमराज भाऊ खरात म्हणाले. यावेळी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सचिव सनीभाऊ डाडर, त्याचप्रमाणे राहुलभाऊ वाघमारे व त्यांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आजपर्यंत मी करतच आलेलो आहे आणि आपल्या अध्यक्षांना माहिती की आजपर्यंत मी सगळ्या काही गोष्टी केलेल्याच आहेत की कोणाचं असं नाही की कोणाचं काम राहिले, कोणाचं ठेवलंय, कोणाचं काय केलंय. सगळ्या धर्माच्या लोकांची कामं मी केलेली आहेत आणि इथून पुढे मी करणारच आहे. आणि आपले जेणेकरून नरेंद्र मोदी विचार मंच जिथे जिथे कोपऱ्या कोपऱ्यामध्ये मला पोहोचवता येईल ते पोहोचवण्याचं काम मी पूर्ण करणार आहे. हेच मी इथे गुरुदेव समोर मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
मैं बालकानंद जी से विनती करता हूँ कि आप दो शब्द कहें.
भारत माता की जय. भारत माता की जय. नरेंद्र मोदी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
नरेंद्र मोदी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
देखिए, अभी जो हमारे बीच में.